नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रोज नाश्त्याला काय करायचं हा गृहिणींसमोरचा खूप मोठा प्रश्न असतो. जो पदार्थ नाश्त्याला करणार आहोत तो पौष्टिक पण पाहिजे, झटपट होणारा पण पाहिजे, सगळ्यांना आवडणारा पण पाहिजे आणि चटपटीत चमचमीत पण हवा. तर असाच एक पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे जो आपण तांदूळाच्या पिठापासून करणार आहोत. त्याचं नाव आहे निवगऱ्या. चला तर मग साहित्य दाखवते काय काय घ्यायचंय ते. आता हा पदार्थ करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे आहे तांदूळाचं पीठ, पाणी, जिरे आणि मिरचीचा खरडा, मीठ आणि कोथिंबीर. एवढंच फक्त साहित्य आपल्याला ह्यात लागणार आहे. आहे की नाही? कमीत कमी साहित्यात होणारा छान पदार्थ. आता पुढची रेसिपी सांगते. हे पहा, आता गॅसवर मी मोठी कढई ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये मी हा जो मेजरमेंट कप आहे ह्या मेजरमेंट कपनी मोजून मी 2 कप तांदूळाचे पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी आपण घ्यायचे. हे पाणी उकळत ठेवायचे. हे 2 कप मी पाणी उकळत ठेवलंय. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, आता हे पाणी उकळायला लागलेलं आहे. यामध्ये मी फक्त एकच चमचा तेल घालणार आहे, पीठ खाली चिकटू नाही म्हणून. आणि यामध्ये घालणार आहोत आपण 2 टीस्पून मीठ. आणि हे जे पीठ मोजून घेतले हे पीठ घालायचे, सगळं एकदमच घालायचे. थोडं थोडं घातलं की त्यात गुठळ्या होतात, म्हणून हे सगळं पीठ एकदमच घालायचे. गॅस बारीक करायचा आहे. हे पहा, कुठंही कढईला हे पीठ चिकटलेलं नाहीये. आत्ता जरी हे मोकळं वाटत असलं तरी नंतर ते व्यवस्थित मऊ होतं. आता मी हे गॅस बंद करून मग ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. गॅस बंद करणार आणि मग झाकण ठेवणार. तेवढ्या वाफेवर हे छान तयार होतं. हे किती वेळ झाकून ठेवायचंय तर साधारणपणे 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. असं त्याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस बंद केलेला आहे. आता 5 मिनिटांनी आपण हे बघणार आहोत.
हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी हे झाकण काढते आणि हे जे पीठ आहे हे मी आता एका परातीत काढून घेणार आहे आणि छान पाण्याचा हात लावून मळून घेणार आहे. हे पहा, असं मी हे परातीत काढून घेतलंय आणि थोडंसं असं स्मॅशरनी मी हे स्मॅश करते, कारण गरम आहे, आपण अजून हाताने नाही ते मळू शकणार, म्हणून एक 5 मिनिटं तरी हे असं आपण स्मॅशरनी मळून घ्यायचे. थोडीशी वाफ गेली आणि कोमट झालं की मग ते आपण हाताने मळू शकतो. उकड काढता आत्ता हे मोकळं दिसतंय, आपण थोडंसं पाणी ह्यात घालू शकतो मळताना, पण उकड काढताना मुद्दाम मी पाणी जास्ती घातलं नाही, कारण जर पाणी जास्त झालं तर ते जास्ती चिकट होतं. आपल्याला लागेल तसं पाणी आपण नंतर ह्यात घालू शकतो. आता हाताला सोसवेल इतपत हे कोमट झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हा जो जिरं आणि मिरचीचा खरडा आहे हा मी ह्यात घालणार आहे आणि भरपूर कोथिंबीर घालायची आणि किंचित पाण्याचा हात घेऊन हे मी मळणार आहे. अगदी छान भाकरीच्या पिठासारखं हे मळून घ्यायचंय. मधनं मधनं पाण्याचा हात लावला तरी चालणार आहे. जिरं आणि मिरची मुद्दाम नंतर घातलंय, कारण हे उकळत्या पाण्यात जिरं घातलं तर पदार्थाचा रंग बदलतो, पिवळसर दिसतो, म्हणून नंतर घातले जिरं आणि मिरची. हे पहा, आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. हे मळताना मला अजून साधारणपणे पाव वाटी पाणी अजून लागलेलं आहे, पण ते पाव वाटी पाणी मी एकदम घातलं नाही, एक एक चमचा करत जसं लागेल तसं घातलंय. आणि आता ह्याला थोडासा तेलाचा हात आपण लावून घेणार आहोत, म्हणजे मग ते निवगऱ्या करताना आपल्या हाताला ते चिकटणार नाही.
हे पहा, निवगऱ्या करायला घेण्यापूर्वी आपण एक पातेलं ठेवले गॅसवर आणि त्यात साधारण 1.5 ग्लास पाणी घालणार आहोत. 1.5 ग्लास पाणी घातलंय आणि हे पाणी मी आता उकळत ठेवणार आहे. आणि हे पाणी उकळेपर्यंत या निवगऱ्या कशा थापायच्या ते मी तुम्हाला दाखवते. आता मी काय केलंय, एक चाळणी घेतली पहा, ही चाळणी घेतली आणि एक स्वच्छ कापड ओलं करून मी ह्यामध्ये ठेवलंय. तुमच्याकडे केळीचं पान, कर्दळीचं पान, हळदीचं पान असेल तरी तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता. आता ह्या निवगऱ्या कशा थापायच्या ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, यातला थोडा छोटा गोळा घेतलाय, काही नाही, ह्याचं असं पुरीसारखं थापायचंय, फक्त जरा पातळ थापायचंय म्हणजे पटकन शिजतं. हे पहा, थोडासा पाण्याचा हात घेतला तरी चालेल आणि अगदी छोटी गोळी घ्यायची म्हणजे आपला पेढा असतो तेवढी म्हणा. जरा परत व्यवस्थित मळून घ्यायचंय आणि आपलं पुरी आपण करतो की नाही तसं हातावरच थापायचंय, हे काही पोळपाट लाटण्याची ह्याला गरज नाही. हे पहा, हे असं थापायचं आणि चाळणीत ठेवायचं. मधनं मधनं पाण्याचा हात घ्यायचा आहे. आता आत्ता मी ह्यामध्ये मिरची आणि जिरं असा खरडा घातलेला आहे, पण आजारी माणसाला जर द्यायचं असेल तर तुम्ही आलं आणि जिरं असा खरडा घातलात त्यात तरी चालेल, किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल, किंवा नुसतं जिरेपूड आणि हिंग असं घातलं तरी चालेल. म्हणजे आजारी माणसाला बहुतेक वेळा मिरचीचा त्रास होतो, तर पथ्याचं म्हणून तुम्ही नुसतं जिरे, धने जिरे पावडर आणि हिंग असं घालून सुद्धा तुम्ही करू शकता. हे पहा, असं हे चाळणीत ठेवलेलं आहे, पाणी उकळलंय. आता ह्याच्यावर मी ही चाळणी ठेवणार आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि 7 ते 10 मिनिटं हे आपण उकडायचंय. हे पहा, हे झाकण ठेवलं. आता आपण 7 ते 10 मिनिटं हाय फ्लेमवर आहे गॅस, पाणी उकळलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण हे ठेवले, 7 ते 10 मिनिटं ठेवायचे. 10 मिनिटांनी आपण आता हे बघणार आहोत. हे पहा, आता साधारण 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून दाखवतेय.
हे पहा, हे असं व्यवस्थित शिजलंय. आता मी गॅस बंद करते आणि 2 ते 3 मिनिट हे आपण असंच ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल, जसं इडली लगेचच आपण काढत नाही, ते खाली जे काही आपण कापड ठेवलेलं असतं त्याला थोडंसं तरी ते चिकटलेलं असतं, तर ते व्यवस्थित काढता येण्यासाठी 2 ते 3 मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत. हे पहा, आता साधारण 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. हे असं दिसतं बघा, व्यवस्थित उचललं जात आहे त्यातनं. हे पहा, आणि मग पुढचा लॉट पुन्हा मी उकडायला ठेवणार आहे. आता हे सर्व कसं करायचं तेही दाखवते. हे पहा, आता सर्व करताना तुम्ही अशा ह्या निवगऱ्या त्याच्यावर साजूक तूप किंवा छान असं घट्ट दही याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. आमच्या घरी म्हणाल तर दह्याबरोबर आवडतं, म्हणून मी दही आणि निवगऱ्या असं सर्व करणार आहे. आऊचा खाऊ खा, स्वस्थ रहा, मस्त रहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आऊचा खाऊ खाऊन आनंदी रहा.